सगळ्यांना कडक मनाचा जय भीम, जय शिवराय.
मम्मी.
हा हा. भास्कर भाऊ जय भीम हो. भास्कर दादा कडक मनाचं जय भीम. अजय भाऊ आलो का? आलो आलो, आम्ही आलो. तुमचं जेवण झालं का? बोला. भास्कर दादा जेवण झालं का? अजय भाऊ जेवण झालं का? अजय भाऊ जय भीम. अजय दादा कडक मनाचं जय भीम. जयेश भाऊ आलोय. <laughs> निखिल हापसे, बापरे, भाऊजीचे पण जय भीम. आज भाऊजीला पण वेळ भेटला.
नाही भेटणार.
नाही भेटला म्हणजे इथून नाही भेटला, इथं भेटला वेळ. जयेश दादा जेवण झालं का?
सरळ झोप मग
दाजी जय भीम.
सरक.
बापरे, दाजी जय भीम. भाऊजी कमेंट आली माझ्या. भाऊजीचं तेवढं जयेश दादा काम होतं जय भीम बोलायचं, नंतर गायब व्हायचं. अजय भाऊ चालू आहे जेवण करण्यासाठी.
नंतर आता पर्यंत.
हो का? नाही, आज आमचं लवकर जेवण झालं. लवकर म्हणजे तरी 9 वाजलेच, 9:30 वाजत आले. देश भाऊ दाजी काल पाठवलेले पैसे आले. अय, काल पाठवलेले पैसे आले, जयेश दादा बोलतोय.
कोणते?
विचार मला काय, धन्यवाद म्हण. धन्यवाद बोलतात भाऊ. दाजी बोलतात कोणतं पैसे?
पिंक कलर,
दाजी पिंक कलर आहे म्हणून.
ऑरेंज कलर आणि पिंक कलर.
भाऊजीलाच माहित नाही कोणते पैसे पाठवले.
गप्प ना.
जयेश दादा मी पाठवलेले आले नाहीत वाटतं. सचिन भाऊ नमस्कार. सचिन दादा नमस्कार बोला. सचिन दादा कुठून आहेत?
जयेश भाऊ, एवढे जास्त का पाठवले? मला 10 लाखाचे लागणार होते, तुम्ही 20 लाख पाठवले. जय दादा, आता मी बघते 20 लाखावर किती झिरो आहे ते आणि 10 लाखावर किती आहे, 5 का 6 झिरो आहे ते बघावं लागेल मला. ते भाऊजीला मी बोलतच होते, जय दादाला नका एवढे पैसे पाठवू, तर जाऊ दे बोलली.
2
मी बोलली आपल्याला भिंतीला कलर द्यायचा आहे ना, राहू दे आपण देऊ. तर भाऊजी बोलले नको नको पाठवूच तेवढं भावला, म्हणून पाठवले.
9
थांब जय दादा, उद्या निघते मी इकडून. 2 लाख 6 झिरो.
11
जय दादा, आता मी उद्या निघते भाऊजीला घेऊन. 10 लाख आहे ते रिटर्न घ्यायला. धम्मदीप जय भीम, जय भीम भाऊ, जय भीम.
11
सगळ्यांचं जेवण झालं का? जय दादा, मोज झिरो. मोजले मोजले भाऊ. रामदादा जय भीम ताई. रामभाऊ कडक मानाचं जय भीम. जेवण झालं का सगळ्यांचं? बघा कोण कोण लाईव्ह मध्ये. आता मी जयेश दादाकडे उद्या जाते, भाऊकडे जास्त पैसे गेले तर उद्या घेऊन येते मग.
मम्मी शाळे आणते, आम्ही दोन आणले.
हो, आंतरस्वराला पण घेऊन येते. जयेश दादा येऊ नको, मी चाललो पैसे घेऊन पळून.
नाही, आम्ही दोन आणले. आम्ही दोन सगळे दोन
<laughs> नको नको भावा, पळून नको जाऊ, येते मी. उगा जास्त पैसे आलेले कशाला ठेवायला ना.
दोन टाळ्या पाहिजे.
सरू जायचं का मामाकडे?
हो हो.
हो हो हो, निघतो दादा.
तुम्ही पण आला, तुम्ही या.
तुम्ही या, नाही आम्ही येतो. हम्म.
तू पण या.
मेवणीवर जास्त प्रेम आहे ना म्हणून.
आकडो.
ते कॉल आला का भाऊजीचं नेट इकडे कनेक्ट केलंय, क्लिअर दिसते म्हणून. तर मधूनच फोन आला की गायब. जय दादा जेवण झालं का? बोललं नाही काय? चल मी जातो. जय दादा जेवण बाकी आहे का? लो लो.
हाय भाऊ, तुमची कमेंट नाही समजली, परत येतो माय. चालेल जय दादा, जर जेवण झालं नसेल तर जेवण करून या. जेवण एवढ्या लवकर कुठे माय? हो, भांडी घासायची असतील मला माहिती आहे, पण तरी पण त्या भाऊचा काय प्रॉब्लेम आहे? अरे हो भाऊ, एकतर मराठीमध्ये तर बोला, नाही तर इंग्लिशमध्ये तर बोला, मला पण समजेल तुम्हाला काय बोलायचं.
हा, बोला ना.
प्रकाश भाऊ हाय, प्रकाश दादा हाय, बोला, जेवण झालं का? क्रांतिकारी जय भीम सिस्टर जय, क्रांतिकारी जय भीम सिस्टर जय. प्रकाश भाऊ कडक मानाचा जय भीम. संजय भाऊ चलो चाय गरम, चाय गरम संगमनेर. संजय भाऊ जेवण झालं का? खिचडी जेवलो. तुम्ही? आज प्रकाश भाऊ आम्ही भाकरी बनवली होती ज्वारीची आणि भाजी भात. छोटी दी आहे ना, छोटी दीदीचं खेळणं चाललंय. 5 नंबर लाईक डन का? Thank you. आमच्याकडे पण खिचडी. मोठी दीदी पण आहे प्रकाश दादा, मोठी दीदी पण आहे. आम्हाला माहीतच नव्हतं. आत्ताच लाईव्ह आले का? हो, आत्ताच आले, 10 मिनिटं झालं. संजय भाऊ यमन बाजरीच्या भाकरी आणि मासवड्या खायला. हा का संजय भाऊकडे आज ते जेवण आहे का? या मग खा खा भाऊजी, आज मग पार्टीच आहे भाऊची.
बाजरीची भाकरी पण छान लागते. प्रकाश भाऊ, छोटी दिला कमेंट वाचायला सांगा. प्रकाश दादा, ती छान कमेंट वाचेल. मला शांत बसावं लागेल ते बोलायला लागले म्हणजे. ती मधून मधून काय त्रास असतं तिचं. संजय भाऊ, okay, good night, bye. Sangamner. Sanjay भाऊ, गुड नाईट. एवढ्या लवकर झोपणार आहे का? संजय दादाचे गुड नाईट गुड नाईट बोलून दोन फेऱ्या होतील, लाईव्ह चालू आहे तोपर्यंत.
उडून गेला.
सर्व इकडे ये ग. प्रकाश भाऊ, थोडस मांडीवर घ्या छोटीला. हो हो, आले आले, तेच आवाज देते. थांब, फोन पडला.
छोटी.
हे हे आमचं छोटस पांढरं भूत आहे, पण आज जरा बऱ्यापैकी बसले. पंजन टाकली होती ती ना, म्हणून तिला ओरडले. थोडं रडून डोळे सुजवून घेतले. जय भीम मामाला, जय भीम बोल. मामा, जय भीम बोल. जय भीम मामा.
हात जोडून झोपेन.
<laughs> हो. <laughs>
आणि तिला
जेवण झालं का? मामा बोलतात, जेवण झालं का?
झालो झालो.
<laughs> काय?
हे बघ सिद्धू, ओय.
अ?
पप्पा. I.
मामा काय म्हणतो, काय जेवण केलं?
Happy birthday to you.
काय जेवली, काय जेवली म्हण. हे मामा बोलतो, काय जेवली, काय जेवण केलं? बाबा सरांतराने मजा केली, कारण जेवढा पण भात आज जास्त दोघींनी खाऊन पोट टमटम करून ठेवलंय. मुगाची डाळ बनवली होती आणि सोया चिल्ली होती. भात जास्त खाल्लाय आज दोघींनी.
दोन चार
2-4 भात खाल्ले घेऊन. कोणाचा बड्डे?
मला चार होतो चार.
मामा बोलतो कोणाचा बड्डे?
माझे बर्थडे.
<laughs> सरूचा बर्थडे झाला ना.
नाही झालो.
हा.
माझ्या
का रोज करायचा का?
हा.
हम्म.
हा. मला केक कापायचं खायचं आणि पेटवायचं.
केक कापायचा हो, आणू आणू.
छोट्या छोट्या थोड्या.
हम्म. कुठं? गाणं बोल, मामाला गाणं बोलून दाखव. थांब. पप्पा कुठे गेले? पप्पा आहेत ना?
हा मामा.
हम्म. हा? तोंड नीट ठेव. गाणं बोल, रमाईचं गाणं बोल. नांदन नांदन होत रमाचं नांदन.
नाही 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 नाही, खोटं नावाचं नाही नाही संसारी खोटं नावाचं नाही नाही.
<laughs> नांदन नांदन होत रमाचं नांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. गाणं म्हणा. हो, तेच म्हणते दादा, सरोज बोलली आता. हम्म. छान, thank you. Umesh भाऊ, ताई कोणाचा बर्थडे होता? नाही दादा, कुणाचाच बर्थडे नव्हता, स्वरा असंच बोलत होती.
चड्डी नाही.
तिचा ए स्वराला आठवण आली की कधी पण बर्थडे चालू होतो तिचा. उमेश भाऊ, तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? संदीप दादा, आमच्या लाडक्या वहिनी साहेबांना मानाचा जय भीम. संदीप दादा, कडक मानाचा जय भीम. जेवण झालं का मग वहिनी साहेब? हो, माझं झालं, तुमचं झालं का? जेवण करूनच भाऊला येऊ लागले. एकच मिनिट, मी आले.
संदीप भाऊ आता जेवण करून ड्युटीवर आहे. हो का? उमेश भाऊ पालघर. पालघरमध्ये राहता का तुम्ही? संदीप भाऊ काय झालं होतं? काय नाही, तीच पाणी चालू केलं तू दुसऱ्या ताईने. मग ते आपली इकडे टाकी भरली तर इकडे पाणी येत होतं, ते सांगत होते. विकास भाऊ हाय. विकास दादा हाय बोला. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. संदीप भाऊ, भाऊ मुलं कसे आहेत मग? वहिनी साहेब मजेत. स्वरांतराचं खेळणं चालू आहे ना बाहेर. उमेश भाऊ होत आहे. उमेश भाऊ जेवण झालं का तुमचं? बाकी काय चाललंय मग तुमचं? काय नाही संदीप दादा, जेवण झालं. चला बोलले आपलं नवचं लाईव्ह घ्यायचंय, तर लाईव्हला झाले. विकास भाऊ कुठून आहेत? भीमगर्जना. संदीप दादा कोणतं काम चालू आहे तुमचं? आज आपले गौतम भाऊ कुठे गेलेत? अजून दिसले नाहीत लाईव्हला.
कोण कोण आहे लाईव्ह वरती कमेंट करा आणि लाईव्हला लाईक करा. उमेश भाऊ अजून नाही आमची चकुली झाली ते. उमेश भाऊ, अजून जेवण झालं नाही का तुमचं? मी कल्याणमधून आहे भाऊ. पालघर बोललं तर ह्या साईडलाच आहे तुम्ही. मी कल्याणमधून आहे. अजून कोण आहे लाईव्हला? आज सगळे काय जेवण करून झोपले की काय? चला तर बाय, मी त्या चॅनलवरती लाईव्ह घेते मग. Jyoti Hapse ऑफिशियल 144 त्या चॅनलवरती मी लाईव्ह घेते. तर बाय सगळ्यांना. बघू वेळ भेटला तर थोड्या वेळाने येईल ह्या चॅनलवरती लाईव्ह घ्यायला.